त्यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते, बघूयात राज्यातून. ती म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती त्यांनी एक भाष्य केलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत कोकाटे यांना प्रश्न विचारल्यानंतर कर्जमाफीचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा आहे असं कोकाटे म्हणाले. दुसरीकडे शेतकऱ्यांनी कर्ज भरलीच पाहिजेत किंवा फेडलीच पाहिजेत, मात्र कर्जमाफीचा निर्णय मुख्यमंत्री घेतील असं कोकाटेंनी अधोरेखित केलं. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांची योग्य वेळी कर्जमाफी करू असं वक्तव्य केलं होतं. यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरती भाष्य केलं.
हे बघा, तो अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय एकत्रितपणे निर्णय घेतील आणि ते जेव्हा निर्णय घेतील तो त्यांचा अधिकार आहे. त्यावर त्यांना त्यांनी तो विचार केलेला असेल तर त्यांचा विचार शंभर टक्के लवकरात लवकर कार्यान्वित होईल.
तोपर्यंत कर्जाचा बोजा वाढेल शेतकऱ्यांवर किंवा शेतकरी कर्ज फेडणार नाही जर अशी आश्वासने दिली गेली तर मग काय तुम्हाला वाटतं त्याबाबत?
तो विषय शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांनी तर कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे, परंतु या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आज आनंदाचा दिवस आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल मोठे मोठी वक्तृत्व महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे महत्त्वपूर्ण वक्तृत्व महाराष्ट्राचे कृषी मंत्री कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अलीकडेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संबंधित एक मोठी वक्तृत्व केले आहे. त्यांच्या या वक्तृत्वामध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या समस्यावर, कर्जाच्या व्याजदराचा घसरणीवर आणि शेती क्षेत्रातील इतर महत्त्वाच्या मुद्द्यावर भाषण केले आहे. विशेषतः कर्जमाफीच्या संदर्भात त्यांनी आपल्या विचारांची मांडणी करत शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी काही उपयोग उप उपयोजना उपाययोजना सुचवल्या आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे ही तात्पुरती सोय आहे असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं. त्यांच्या मते कर्जमाफीची प्रक्रिया शेतकऱ्यांच्या विकासाची विकासाच्या दृष्टीने दीर्घकालीन उपाय नाही, तर परंतु त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना कर्जावर कमी व्याजदर मिळावा म्हणून सरकारी प्राथमिकता आहे. याशिवाय ते शेतकऱ्यांसाठी शेती संबंधित प्रतिशील उपाययोजना करत आहेत. कर्जमाफी संदर्भातील धोरण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाची परतफेड न करण्याच्या वाटे वाईट परंपरेवर टीका केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कर्जमाफीच्या अपेक्षेवर अवलंबून राहणाऱ्या शेतकऱ्यांचा पवित्र दीर्घकालीन दृष्टीने हानिकारक ठरू शकतो. कृषी मंत्र्याच्या मते शेतकऱ्यांनी कर्जमाफीला आधार न ठेवता नियमितपणे कर्ज कर्जाची परतफेड करणे आवश्यक आहे. यामुळे भविष्यातील शेतकऱ्यांना समस्यावर कर्ज मिळवता येईल, ज्यामुळे त्यांना शेती व्यवसायाला चालना मिळेल. शेतकऱ्यांना कर्जमाफीवर कमी व्याज मिळवण्यासाठी सरकारचे मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना कमी व्याजदर कर्ज मिळावे याबाबत नाबार्ड आणि रिझर्व्ह बँक यांच्याशी चर्चा करण्याचे आश्वासन दिले. ते म्हणाले की शेतकऱ्यांच्या कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी अधिक कमी व्याजदराचे अर्ज उपलब्ध करणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, शेतकरी शेतीसाठी अधिक गुंतवणूक करण्याची आवश्यकता असतानाही उच्च व्याजदर हे शेतीसाठी मोठे आर्थिक अडचण घडवणे करणारे असतात. कमी व्याजदरामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेती व्यवसायासाठी आवश्यक असलेली भांडवली गोष्टींसाठी कर्ज घेणे सोपे होईल आणि ते अधिक प्रभावीपणे आपली शेती करू शकतील. महाराष्ट्रातील शेतीचे स्वरूप आणि माणिकराव कोकाटे यांनी आव्हाने दिले. महाराष्ट्रातील शेतीचे स्वरूप समजून घेतल्यास सत्तर टक्के क्षेत्र जिरायत आहे आणि सत्तावीस टक्के क्षेत्र बागायत आहे. या आकडेवारीवरून स्पष्ट होते की राज्यातील बहुतांश शेती शेती पावसावर अवलंबून आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष पावसाच्या प्रमाणानुसार उत्पन्नाची स्थिती निर्धारित करावी लागते. पावसावर अवलंबून असलेली शेती अनेक समस्यांना तोंड देऊ शकते. विशेषतः हवामान बदलाच्या संदर्भात पावसाच्या नियमिततेमुळे शेतकऱ्यांवर परिणाम होतो, ज्यामुळे त्यांना आपली शेती व्यवस्थितपणे चालवणे कठीण जात आहे. मित्रांनो बघा, कोकाटे यांनी यावर भाषण करत म्हणले सांगितले की महाराष्ट्रात शेती क्षेत्राला तंत्रज्ञानाची आणि इन्फ्रास्ट्रक्चरची आवश्यकता आहे. यावर उपाय म्हणून सिंचनाने उपाय, जलनाचे उपाय आणि सौर ऊर्जेचे पंपाचा वापर वाढवण्याचा महत्त्व सांगितले आहे. शेती संशोधनाची गरज मोठी भासते. कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितले की शेती क्षेत्रात अधिक संशोधन आवश्यक असल्याने त्यांनी स्पष्ट केले की महाराष्ट्रात काही प्रमाणात संशोधन झालं आहे, परंतु ते अपेक्षित वेगाने होणार नाही. त्याचे म्हणणे आहे की भविष्यात काळात कमी खर्चात अधिक संशोधन होणे आवश्यक आहे. शेती संशोधनाच्या क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर आणि कमी खर्चात अधिक उत्पन्न देण्याचा पिकांचा संशोधनाला प्रोत्साहन देणे हे महत्त्वाचे ठरले. यामुळे शेतकऱ्यांची उत्पन्न क्षमता वाढू शकते आणि ते अधिक कायदे फायदेशीर पिके घेऊ शकतात. रासायनिक शेती आणि आरोग्य समस्यांचा संबंध. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यावर म्हणाले की रासायनिक शेती आणि त्यांचे आरोग्यावर होणारे परिणाम यावर गंभीर चिंता व्यक्त केली. महाराष्ट्रात कर्करोगाचे प्रमाण वाढले आहे, हे एक चिंतेचे कारण आहे. यासाठी रसायनाचा भाजीपालामुळे कर्करोगासारखे घातरोग घातक रोग वाढत आहेत. रसाय रासायनिक शेतीमुळे मातीच्या सुपीकता कमी होणे, अन्नातील विषारी पदार्थांचा समावेश आणि यामुळे होणाऱ्या आरोग्य समस्यावर चर्चा केली. यावर उपाय म्हणून से सेंद्रिय शेतीच्या पद्धतीचा वापर करण्याची आवश्यकता आहे, असे त्यांनी स्पष्ट सांगितले. सेंद्रिय शेती ही एक पर्याय असून अनुकूल शेती पद्धत आहे, ज्यामुळे मातीची सुपीकता वाढते, पिकांची रोगप्रतिक्रिया क्षमता वाढते आणि अन्न निर्मितीचे पर्यावरणीय संतुलन राखले जाते. केंद्रीय शेतीमध्ये रासायनिक खते आणि कीटकनाशकाचा वापर न करता नैसर्गिक पद्धतीने शेती केली जाते. कोकाटे यांनी सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्याची आवश्यकता सांगितली आणि यासाठी प्रशिक्षण, अनुदान आणि बाजारपेठेची उपलब्धता याची गरज असल्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वक्तृत्वात सरकार शेती संबंधाच्या समस्या सोडवण्याचे अनेक उपाययोजना करत आहेत, जसं की कर्ज कर्जाच्या व्याजदरात कप कपात, शेतकऱ्यांना कमी व्याजदर व्याजदराने कर्ज मिळण्याची शक्यता आहे. शेती संशोधन, कमी कर्जात अधिक संशोधन करण्याचा भर देणे, सेंद्रिय शेतीचे प्रोत्साहन, शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीचा तंत्रज्ञानाची माहिती देणे आणि त्यांसाठी अनुदान देणे, जलसंधारण आणि सिंचन सुविधा, शेतकऱ्यांना अधिक जलसंधारण उपाययोजना आणि सिंचन सुविधा सविस्तर करणे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वक्तृत्वानुसार म्हणजे भाषणातून अनेक महत्त्वाचे मुद्दे समोर आले आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा एक तात्पुरता उपाय असू शकतो, परंतु दीर्घकालीन दृष्टीने शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकतात. म्हणजे काही कमी व्याजदरावर कर्ज, सेंद्रिय शेतकऱ्यांचे प्रोत्साहन आणि कमी खर्चात अधिक उत्पन्न होईल अशा तंत्रज्ञानाचा वापर करावा. राज्यातील सत्तर टक्के जिरायती शेती असल्याने शेतकऱ्यांना अधिक सिंचाईच्या सुविधांची आवश्यकता आहे आणि त्यांसाठी शासनाने जलसंपदाचे उपाययोजना अंमलबजावणी केली पाहिजे. शेतकऱ्यांनी जीवनमान सुधारण्यासाठी सरकार आणि खाजगी क्षेत्रांनी एकत्रपणे काम केले पाहिजे. तसेच की कृषी क्षेत्रात अधिक संशोधन आणि तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांचा एक मजबूत आणि स्थिर भविष्य मिळवता येईल. तर मित्रांनो, अर्थव्यवस्था, आरोग्य, शेती आणि विकास या चार प्रमुख क्षेत्रावर सरकारच्या समस्या प्रभाव पडतो. त्याच्या समाधानासाठी योग्य धोरण आणि योजनेचा राबवणारा सरकार एक महत्त्वाचं पाऊल उचलू ठरू शकतो. तर असे माणिकराव कोकाटे स्पष्ट सांगितले की त्यांनी आता शेतकऱ्यांना कर्जमाफी ही मोठी वक्तृत्व दिले आहे. तर नागरिकांनो, शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.